हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळ सकाळची वेळ होती, मला वाटतं 6 वाजले होते. आणि आमच्या बिल्डिंगमधल्या ज्या बंगाली दिदी आहेत ना, त्या पोस्टिंग निघाल्या होत्या, त्यामुळं सर्वजण आम्ही इथं भेटायला आलो होतो. कारण आता त्या कधीच पाठीमागे येणार नाही, तर चला म्हटलं भेटून येऊया. आणि सकाळ सकाळचीच वेळ होती, त्यांना सकाळीच निघायचं होतं. छान आता इथं सर्वांचं गप्पा चालल्या होत्या, एकमेकींना बाय बाय करायचं वगैरे, त्या सगळं बोलून वगैरे चालू होतं. आणि कोण निघालं ना खूप वाईट वाटतं, कारण आता आम्ही 3 वर्ष झालं एकत्र राहिलो, तर आता त्या चालल्या आहेत, तर त्यांना तर खूपच वाईट वाटत होतं. कारण एवढं सगळं सोडून जायचं, आपला इथं संसार मांडलेला असतो सगळा व्यवस्थित क्लोज करायचं, सगळं घेऊन जायचं, खूप अवघड असतं. आणि आपले इथं किती गोष्टी असतात, किती आठवणी असतात, खूप असं काही असतं, वाईट तर वाटतंच जाताना. आणि त्या दिदींना पण खूपच वाईट वाटत होतं. चला तर त्यांना बाय बाय करूया आणि आपण पण जाऊया घरी. आणि त्याच्यानंतर ना काही व्हिडिओ बनवला नाही, आता डायरेक्ट 11 वाजताच व्हिडिओ ऑन केला होता, कारण मला पण घरातली भरपूर अशी कामं होती. आणि आजपासून आमची पण सुट्टी सुरू झाली आहे, फौजींना आजपासून सुट्टी मिळाली होती. आम्ही पण 1-2 दिवसात गावी जाणार आहे. म्हणजे काय झालं आहे, आमची तिकीट वगैरे कन्फर्म नसल्यामुळं थोडंसं टेन्शन आहे, पण बघूया, फौजी म्हणतायत होईल तिकीट आपलं कन्फर्म. चला तर आता तयारीला लागूया. आणि आता गावी जायचं आहे, तर मला काही ना काहीतरी माझं मेकअपचं सामान म्हणा, हे सगळ्या गोष्टी पाहिजेत, तर तेच घेण्यासाठी आलो होतो. मुलांना पण गरमीचे कपडे वगैरे घ्यायची होती. जास्त काही अशी शॉपिंग नव्हती, आपलं किरकोळ जे आपल्याला लागणार आहे ते. आणि हे तर आम्ही ह्या शॉपमध्ये आलो होतो. खूप मोठं शॉप आहे. इथं ना सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला सगळं मतलब म्हणजे आपलं महिलांचं मेकअपचं म्हणा, हे सगळं तुम्हाला इथं मिळेल. पर्स वगैरे सगळं एका ठिकाणीच असतं. आणि खूप छान दुकान आहे, नवीनच ओपन केलं होतं. एकदा दोनदा मी इथं आले तर मला छान वाटल्या वस्तू, तर चला म्हटलं इथं घेऊन जाऊया. चला तर आता करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता इथं माझं शॉपिंग करायचं चालूच होतं आणि इथं फौजी व्हिडिओ वगैरे घेत होते ना, तर ते विचारायला लागले, तुम्ही व्हिडिओ वगैरे का घेतायत? तर फौजींनी सांगितलं, आमचं यूट्यूबचं चॅनल वगैरे आहे, त्यासाठी आम्ही व्हिडिओ घेतो. आणि इथले ओनर आहेत ना, म्हणजे जे हे आम्हाला मला पर्स वगैरे दाखवत आहेत, त्यांना खूप आनंद झाला. ते म्हटले की खूपच छान, तुम्ही आमच्या पूर्ण शॉपचं ना व्हिडिओ बनवा आणि इथं ज्या आसपास वगैरे राहतात आर्मी कॅम्पमध्ये वगैरे, त्यांना कळायला पाहिजे की इथं छान अशा वस्तू मिळत आहेत. कारण हे शॉप आहे ना नवीनच ओपन केलं होतं, तर छान वाटलं त्यांनी. आणि त्यांनी ना आम्हाला खूप सगळ्या वस्तू अशा दाखवल्या, हे डेकोरेशनचं वगैरे दाखवलं आणि त्यांना असं खूप म्हणजे एक्सायटिंग होती की हे सगळं दाखवण्यासाठी. आणि म्हणजे ते म्हणत होते, इकडं चला, हे हे दाखवा तुमच्या व्हिडिओमध्ये, हे करा. आणि खूप छान वाटतं की एवढे अनोखी व्यक्ती आहेत, पण त्यांनी आपल्यासाठी म्हणजे नाही का, त्यांनी एवढा विश्वास ठेवून सांगितलं की तुम्ही आमच्या दुकानाचं पूर्ण व्हिडिओ घ्या आणि सगळ्यांना म्हणजे सांगा की इथं छान छान वस्तू वगैरे भेटतात. तरी मी त्यांना सांगत होतो की हे माझं चॅनल मराठी आहे, हिंदी वगैरे नाही, त्यामुळे जास्त काही फायदा होणार नाही, कारण आमच्या इथलं महाराष्ट्रातली लोकं जास्त करून माझे व्हिडिओ बघतायत. आता जम्मूमध्ये कसं कोण म्हणजे माझ्या मैत्रिणी असतील मराठी एवढ्याच बघतील, बाकी जास्त कोण बघत नाही. तरी पण ते म्हटले काही हरकत नाही, तुम्ही आमच्या दुकानाचं पूर्ण म्हणजे दाखवा, होम टूर करा किंवा शॉपचं सगळं तुम्ही दाखवा की इथं काय काय वस्तू मिळतात. तर खूप छान वाटतं की एवढे म्हणजे अनोखी व्यक्ती असून पण आपल्या एवढा विश्वास ठेवला आणि त्यांनी त्यांच्या दुकानाचं पूर्ण म्हणजे हे दाखवा म्हणून सांगितलं, जे सामान वगैरे आहे, छान वाटतं. त्याच्यानंतर इथं मला हँकी वगैरे घ्यायची होती, कारण आता प्रवास करायचं म्हटलं ना तर हँकी वगैरे खूपच लागतात. तर चाललं होतं माझं हे सगळं बघायचं, कुठला हँकी घेऊ काय. चला तर परत बघूया आणि काय काय शॉपिंग केली.
आणि आता आम्ही शॉपिंग करून घरी आलोय आणि खूप छान छान वस्तू आणल्यात मेकअपच्या. आणि स्त्रियांना मेकअपचं सामान खूप आवडतं, तर म्हटलं चला मी तुमच्यावर शेअर करते मी काय काय घेऊन आले. तर चला मग तुम्हाला मी दाखवते. आणि ना स्टॉप. आणि ह्या सगळ्यांना वस्तू आणल्यात मेकअपच्या. आणि तुम्ही म्हणशील एवढी सगळी अचानक का खरेदी केली आहे, तर कारण असंच आहे की म्हणजे खूप छान कारण आहे, त्यासाठी एवढी सगळी खरेदी केल्या. आम्ही ना आता थोड्याच दिवसात गावी जाणार आहे, त्यासाठी आमची शॉपिंग वगैरे चालू आहे. आणि फौजींना आजपासून सुट्टी मिळाली आहे गावी जाण्यासाठी, तर फौजींना टाईम होतो, तर चला म्हटलं थोडीफार शॉपिंग करून घेऊन येऊया. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता सासरी जाणार म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी लागतातच आपल्याला. इथं काय आपण जास्त एवढं यूज करत नाही. आणि कुठं बाहेर जायचं म्हटलं तर लिपस्टिक वगैरे पाहिजेत, नेल पॉलिश आहेत माझ्याकडं, ते थोडेसे सुकल्यासारखे झालेत, त्यामुळे थोडीशी नवीन खरेदारी केली. आणि ही माझी शॉपिंग होती थोडीफार. त्याच्यानंतर ना आणखी काय काय शॉपिंग केलं मी दाखवते. आणि आता गरमी आहे तर मुलांसाठी थोडं ना शॉर्ट पॅन्ट्स वगैरे घेतल्या. ही अर्णवसाठी, ह्या दोन अर्णवसाठी घेतल्या आहेत. आणि मला कलर ना खूप छान वाटले. आणि गावाकडं पण गरमी आहे, तर चला म्हटलं घेऊया. इथं पण आता हळूहळू गरमी चालू झाली आहे, तर अर्णवसाठी ह्या दोन मी हाफ पॅन्ट वगैरे घेतल्यात. आणि कुणालसाठी पण मी ना ह्या दोन हाफ पॅन्ट घेतल्यात छान अशा, कारण आता गावाकडं जायचं ना तर पाहिजेत, गावाकडं आपल्या गरमी आहे खूप अशी. आणि शर्ट वगैरे घेतले नाही, कारण शर्ट भरपूर आहे त्यांच्याकडं, पण पॅन्ट वगैरे थोडा खराब झालत्या, तर ह्या दोघांना दोन दोन मी अशा पॅन्ट घेतल्या. तर हीच होती शॉपिंग, जास्त काही शॉपिंग नव्हती. आणि आता हे सगळं ठेवते आणि थोड्या वेळानं आपलं पॅकिंग करायचं आहे, कारण आम्हाला 1-2 दिवसात निघायचं आहे सुट्टी. तर चला आता हे सगळं आवरते आणि पॅकिंग करायला घेते. आता ना पॅकिंगला सुरुवात करूया. आणि पॅकिंगला काय घ्यायचं काय सुचेना, कारण खूप असे कपडे होत आहेत. कधी पण विचार केला ना कमी घेऊन जायचं, पण प्रत्येक वेळेस जास्त होते. आणि ही सगळी कपडे आहेत ना, ही सगळी घ्यायच्या, त्याच्यामध्ये माझी, फौजींची, मुलांची या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सुट्टी जायचं ना एका साईडनं एक आनंद पण आहे आणि एका साईडनं दुःख पण आहे. दुःख ह्या गोष्टीचं आहे की आमचे सीट वगैरे कन्फर्म नाहीत. आणि दुसरं एक कारण आहे की इथं किसान आंदोलन वगैरे चालू आहे ना, त्याच्यामुळं ट्रेन आपल्या 12-12 10-10 तास लेट होत आहेत. आणि मुलं वगैरे बरोबर असली ना असे प्रॉब्लेम्स खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम्स होतात, कारण ट्रेनमध्ये आधीच आम्हाला 3 दिवस लागतात आणि असं आंदोलन वगैरे आहे ना, त्याच्यामुळे 4 दिवस लागणार आहेत. त्याचं एक म्हणजे टेन्शन आहे. आणि मेन म्हणजे सीट कन्फर्म नाही, तर बघूया होतील असं म्हणतायत फौजी.
RAC.
हां, RAC, हां, RAC seat वगैरे आहेत, तर फौजी म्हणतायत होतील आपल्या सीट कन्फर्म. तर आता फायनली आता पॅकिंग वगैरे करतो. अजून आमचं जायचं नाही ह्याच्यातच चाललं होतं, कारण सीट आपल्या कन्फर्म नसल्यामुळं टेन्शन येतं. पण RACमध्ये जाऊ शकतोय असं म्हणतात फौजी, दोघात एक सीट मिळते तर होईल ॲडजस्ट. चला तर आता करूया पॅकिंग. फायनली आता गावाला जायचं एक्साइटमेंट जवळ आली आहे. आणि लागूया कामाला. आता पहिलं ना ह्याच्या खाली मी सगळं कॅन्टीनचं सामान भरणार आहे. आणि ही बॅटरी घेतली आहे कारण सासरे आमचे शेतात वगैरे जाताना रात्रीच्या वेळेस बॅटरीची खूप गरज आहे त्यांना. आणि कॅन्टीनमध्ये ना बॅटरी वगैरे छान मिळते आणि जास्त दिवस राहते, व्यवस्थित टिकून राहते. तर त्याच्यासाठी त्याच्याबरोबर ना हे चार्जिंगची पिन वगैरे मिळाली आहे. आणि त्याचा फोकस म्हणाल तर खूप छान असा फोकस आहे. आणि शेतामध्ये आमचं घर पण शेतामध्ये आहे, तर ही बॅटरी त्यांना खूप अशी यूज होईल. लाईट वगैरे गेली तर लागते बॅटरी वगैरे. तर फौजींना सांगितलं होतं कॅन्टीनमधून घेऊन या, तर ही एक बॅटरी घेतल्या, तिला पण आपण छान आता पॅक करूया. कारण ह्या अशा गोष्टी आहेत ना छोट्या छोट्या, त्या व्यवस्थित आठवणीनं घेतल्या तर बरं, नाही तर इथंच विसरून जाईल सगळं. तर मी त्यासाठी सगळ्या गोष्टी एका ठिकाणी ठेवल्यात. आणि ह्याच्यामध्ये ना सगळं कॅन्टीनचं सामान आहे, ते डेटॉलचं पाऊच वगैरे गावाकडे पाहिजे आपल्याला. आणि निरमा वगैरे जास्त काय घेतलं नाही, कारण तिथं पण आहे कोल्हापूरला कॅन्टीन वगैरे, तिकडे पण जाऊन फौजी आणू शकतात. पण आता गेल्या गेल्या लगेच काय जायला जमणार नाही. थोडंसं नारियल तेल वगैरे आणि बाकी साबण वगैरे घेतलं. थोडंफार माझ्या इथं एक्स्ट्रा वस्तू होते ना, त्याच म्हटलं चला घेऊन जाऊया. आणि ह्याच्यामध्ये कोलगेट वगैरे आहे. आणि कसं आहे, जास्त पण वजं घेऊन गेलं ना तर जास्त त्रास पण होते. आणि येताना तर गावाकडून आमचं जास्त वजं होते, तर जाताना तर थोडं रिलॅक्स गेलेलं बरं. चला आता पटपट मी सगळं कॅन्टीनचं सामान लावून घेते. बरं ठेव ठेव, काढली सगळंच.
ओला पण
नको बॉल. आणि ही ना स्वेटर मी सासूबाईंना घेतलं होतं थंडीच्या दिवसात, जेव्हा इथं थंडी होती ना जास्त तेव्हा छान असे स्वेटर मिळत होते. आता तर एवढी गरमी आहे, पण आता आम्ही गावी चाललोय तर म्हटलं चला घेऊन जाऊया. थंडीच्या वेळेस तर गावी जायला मिळालं नाही, पण आता चाललोय तर चला म्हटलं घेऊन जाऊया, परत थंडीच्या वेळेस त्यांना यूज होईल. कारण आता आम्ही परत माहीत नाही किती दिवसांनी जाणार आहे, 6-6 महिन्यानंतर जातोय. चला आता, आणि चला आता मी पटपट सगळे कपडे भरून घेतो, खूप झाली वेळ. आणि हँकी वगैरे आहे ती वरतीच ठेवूया. त्याच्यानंतर हे माझे ड्रेस वगैरे आहेत आणि हे फौजींचे कपडे आहेत. हां नंतर आणि ह्याच्यामध्ये ना काय काय ड्रेस आहेत त्यांना मी पिशवीतच ठेवले, कारण वरती ठेवलं ना खराब होईल. आणि मी ना टेम्पररी भरते, नंतर फौजी व्यवस्थित भरणार आहेत, कारण माझ्या फौजी जास्त छान पॅकिंग करतात.
कोपऱ्यात जागा अशी ठेवली रिकामी तिथं.
बस झालं, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. आणि आता ना थोडीफार मी पॅकिंग केली आणि आता फौजी पॅकिंग करतात.
जागा रिकाम खाली असं ठेवलं.
फौजी म्हणतात तू ना व्यवस्थित पॅकिंग नाही केलं, बॅग व्यवस्थित भरायला पाहिजे, सगळीकडे जागा आहे ना ती व्यवस्थित मॅनेज केली तर बॅगेमध्ये जास्त सामान मावेल. तर चला आता फौजी करतात थोडा वेळ पॅकिंग, त्यांना मी पॅकिंग केलेली आवडली नाही.
चला तर.
कपडे सेपरेट ठेवत नका, काय जायचे परत बॅग काढा, परत भरा, असं व्हायला नको.
आणि ना फायनली पॅकिंग झाली. आणि पॅकिंग करायचं ना खूप टेन्शनवालंच काम असतं, कारण सगळ्या गोष्टी आठवणीनं घ्याव्या लागतात. तर ही एक बॅग भरल्या, ह्याच्यामध्ये सर्वांचे कपडे आणि ह्याच्यात फक्त माझ्या साड्या आहेत. ही इथं बॅग आहे, <clears throat> कारण माझ्याकडे ना खूप अशा साड्या आहेत आणि इथं जास्त करून साड्या कोणी यूज पण नाही करत. तर आता पोस्टिंग तर आले जातोय आणि गावी ठेवून येणार आहे. त्यातल्या साड्या सगळ्या गावी ठेवणार आणि थोडा वेगळं काहीतरी असलं तर घेऊन येईन, कारण आता ह्या साड्या खूप दिवस यूज केल्या, तर आता ह्या यूज करू वाटत नाही, तर ह्या आता गावी नेऊन ठेवीन. आणि गावाकडे पण माझ्या भरपूर अशा छान छान साड्या आहेत, त्या आता घेऊन येईन. तर इथं अशी पॅकिंग झाल्या. आणि आमचं तिकीट ना RAC आहे, तर फौजी म्हणतात आपण म्हणजे आमची उद्या ट्रेन आहे संध्याकाळी 12 वाजता जम्मूतून झेलम, तर झेलम ट्रेननं आम्ही जाणार आहे. तर आजचा दिवस म्हणजे आजची रात्र आणि उद्याचा दिवस आहे. तर उद्या ना मला नको ना, आणि उद्या ना मला पूर्ण घरामध्ये क्लिनिंग करायचे आहे, फ्रीज वगैरे क्लीन करायचं आहे, कारण फ्रीज वगैरे क्लीन करलंच म्हणजे करून ठेवायचं गेलं पाहिजे खूप असं परत आल्यानंतर. आणि फौजींना हसवत आहेत मध्ये मध्ये. आणि फ्रीज वगैरे क्लीन करूनच जाणार, कारण आल्यानंतर जास्त त्रास नको. कपाटं वगैरे मी सगळी क्लीन केली व्यवस्थित, सगळे कपडे अरेंज केले आहेत, जेणेकरून आल्यानंतर जास्त त्रास होऊ नये. सगळे पडदे वगैरे पण धुवून ठेवले. चला तर आता फौजींना चहा वगैरे करून देते. आणि आजचा पॅकिंगचा व्हिडिओ किंवा शॉपिंगचा व्हिडिओ मी इथंच संपवते आणि भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा माझा हा जम्मूतला लास्टचा व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर मी डायरेक्ट गावाकडलेच तुम्हाला सगळं रुटीन दाखवीन. हा जम्मूतून निघताना वगैरे थोडंफार शूट घेईन, पण आता शूट वगैरे घ्यायला काही जास्त टाईम नाही मिळणार. आम्ही जेव्हा उद्या निघेल ना तेव्हा मी थोडंफार शूट घेईल, त्याच्यानंतर छान छान गावाकडे व्हिडिओ येणार आहेत. तर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.